सामने लावला कोरटकरच्या रोल्स रॉयसचा छडा. बिल्डर तुषार कोलाटेंकडे कोरटकरची रोल्स रॉयस. कोरटकर कोलाट कलाटेंचे एकत्र व्हिडिओही सामवर. एकतीस मार्चची बँकेची ईदची सुट्टी रद्द. रमजानच्या दिवशी सर्व बँकिंग सेवा सुरू राहणार, तर एक एप्रिल रोजी बँकांना सुट्टी जाहीर. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून देशभरातील बँकिंग नियमांमध्ये मोठे बदल. एटीएम मधून पैसे काढणं महाग. बचत खात्यामध्ये किमान
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिल्लक ठेवणंही बंधनकारक. सर्व शाळांसाठी शिक्षण संचालकांचे नवे आदेश. प्राथमिक शाळा सकाळी सात ते सव्वा अकरा, तर माध्यमिक शाळांची वेळ आता पावणे बारा पर्यंत राहणार. वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण आज होणार. भारतात दिसणार नसल्यानं शुभ कार्य करण्यासाठी कोणतीही बंदी नाही. मंदिरही राहणार खुली. भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये पुन्हा भूकंपाचे धक्के. सहाशे चौऱ्याण्णव जणांचा मृत्यू, एक हजार सहाशे सत्तर जण जखमी, तर भूकंपाचे पाच शेजारी देशांनाही हादरे.